तर Raksha Khadse यांच्या मुलीसोबत छेडछाड प्रकरणी ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे. Raksha Khadse आणि आरोपी मोरे यांची ही ऑडिओ क्लिप आहे. Zee चोवीस तास या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
कुठे पियुष?
हा ताई, चौकात होतो.
तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही काय सपोर्ट करतात रे, थोडं ते लाजा वाटतात का तुम्हाला?
हा ताई. नाही ताई, त्याचा व्हिडिओ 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 वगैरे नाही काढला ताई त्यांनी.
हा?
व्हिडिओ काढला तर याला संशय आला.
अरे काय जे काही असेल तर डाऊटफुल असेल तर पोलीस, ऐक तू जरा, तू ऐक जरा, तू ऐक जरा,
नाही नाही, तर तिथं सपोर्ट वगैरे नाही केला ताई आम्ही. हा बोला. हा
जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे. ती तुझ्या बहिणी सार, तू ऐकतो का जरा आता?
ताई, आम्ही तसं काही सपोर्ट बहिणीसारखी नाही, बहीणच आहे, पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला.
तू ऐकतो का जरा?
हा ताई बोला.
तू ऐकतो का जरा? हा, तिथे त्या थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन.
बोला. नाही नाही, बरोबर आहे, पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई, असं त्यांनी सांगितलं स्वतः.
अरे त्याने तसं केलं नाही, ठीक आहे, डाऊटफुल झालं, चेक केलं तर त्याचं काय बिघडतं?
नाही, डाऊटफुल मग त्यांनी चेक केलं, मग तिथं तिथं कुठं कोण काय बोललं ताई त्याला?
हा,
त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट कसं काय करतो?
का तो का ति का तिथे जाऊन बसला तो? दोन वेळा तसं झालं ना.
बरोबर बरोबर.
हा मग
नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं काही असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसाला.
हे बघ, हे बघ पियुष, जर मी तिथे आली ना धिंगाणा करून ठेवल बरं, हे लक्षात ठेवा.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण हो ताई बरोबर आहे, ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
माझी पोरगी आहे. हा हा तुमची होतं तर मग तुम्ही त्याच्या थोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही लोकांनी?
पण पण नाही नाही, आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो, तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाक त्याच्यावर, एवढंच बोलला ताई तो.
अरे केलं तर ठीक आहे ना, केलं तर काय बिघडलं? ती माझी मुलगी होती, तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे.
हा, ठीक आहे, बरोबर बरोबर बरोबर.
हा मग
तुमची काय आणि आमची काय एकच आहे ताई, त्याच्याबद्दल काही विषयच नाहीये.
तुम्हाला काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते. त्या लोकांना तिथून हकललं असतं.
नाही नाही ताई, तसं आम्ही त्या असं काही त्याला चुकी नाही, त्याला हाकललं म्हणजे तो हाकललं म्हणजे.
तुम्ही फक्त त्या आमदाराचे पाय चाटायला तिथे बसलेले तुम्ही.